नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारचं व तेवढंच चवीला चटपटीत व मुलांसाठी हेल्दी असा सँडविचचा एक प्रकार दाखवणार आहे. तर आता हिवाळ्यामध्ये भरपूर असे ओले वाटाणे मिळतात, तर ते ओले वाटाणे वापरून आपण सँडविच कसं करायचं त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांसाठी छान असा हेल्दी ऑप्शन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर इथे एक आपल्याला छान असं चटपटीत वाटण करायचं आहे. तर इथे मी खूप सारी अशी कोथिंबीर, 1 इंच भरेल एवढा आल्याचा तुकडा, एक गड्डी लसूण व हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या मुलानुसार तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. तर कढईमध्ये ते वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं वाटाणे फ्राय करून घ्यायचे आहेत आधी व थोडेसे मीठ टाकून छान असे त्याला एक कलर चेंज होईपर्यंत थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा कच्चटपणा जो असतो तो जाईल व खाताना तो आपल्याला कच्चा स्मेल लागणार नाही. तर पहा छान असे पण तेलावरती फ्राय केल्यानंतर त्याची चवही आणखी वाढली जाते. तर झाकण ठेवून मी थोडेसे फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तेलामध्ये मीठ टाकलं म्हणजे आपल्या भाज्यांना चव खूप छान अशी येते. त्यानंतर एक चमचा भरेल एवढी मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर एक बारीक काचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टाकलेला आहे. तो छान असा परतण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये थोडेसे कढीपत्ता, एक चमचा जिरे टाकून आता हे छान असले व थोडीशी हळद टाकून व एक चमचा धनेपूड हे सर्व टाकून छान असे आपल्याला कांदा थोडासा फ्राय होण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण जे वाटाणे फ्राय करून घेतलेले आहेत ते थोडेसे मिक्सरला जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खूप सारे असे बारीक आवडत असतील तर तुम्ही चांगली बारीक करून घ्या. कांदा भाजलेला आहे तर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे तर ते टाकून छान असे आता ते वाटण परतून घ्यायचं आहे. छान अशी चुरचुरीत फोडणी करून झाल्यानंतरनी आपण जे तयार करून घेतलेलं जे वाटाण्याचं वाटण आहे तर ते यामध्ये मिक्स करायचं. तुम्हाला जर खूप बारीक आवडत असेल तर बारीक करावं, यापेक्षा थोडं मोठं आवडत असेल तर मोठं करू शकता. छान असं आता मिरची कांद्याचं लसूण मिश्रण याला पूर्णपणे लागेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं व कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर शिजण्यासाठी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, खूप सारं असं पाणी ओतायचं नाही. त्यानंतर झाकण ठेवून त्याचा कलर चेंज होईपर्यंत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचं आहे. त्यातील जर वाटाणा अशा प्रकारे पहा चांगला शिजलेला असेल, स्मॅश होत असेल तर तयार झालं आपलं मिश्रण. त्यानंतर त्या ब्रेडच्या स्लाइसवर मी एका स्लाइसवर टोमॅटो सॉस घेतलेला आहे व एका स्लाइसवरती मेयोनीज घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सॉस व मेयोनीज घेऊ शकता. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं मिश्रण यावरती छान असं पसरवायचं. तुम्हाला जेवढं आवडेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त मिश्रण यावरती घालून घेऊ शकता. तर पहा, एका स्लाइसवरती आपण तयार करून घेतलेलं वाटाण्याचं मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर इथे मी कांदा छान असा बारीक पातळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो ही घेतलेला आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते बटाटा, टोमॅटो, काकडी सर्व भाज्या तुम्ही घालू शकता. छान असे पॅक करून घेऊन आपण सँडविचच्या भांड्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व त्यावरती आता आपण हे सँडविच छान असे कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे अशा प्रकारचे हेल्दी सँडविच तुमच्या मुलांसाठी तुम्ही नक्की करून पहा. मुलेही आवडीने खातील व आपल्याला ज्या भाज्या घालायचं जे टेन्शन असतं तर ते राहणार नाही. तर मुले नक्कीच आवडीने अशा प्रकारे भरपूर अशा भाज्या खाल्ल्या जातील. तर पहा, 5 मिनिटांनंतर तयार झालं कुरकुरीत व तेवढं चविष्ट असं व चमचमीत लागणारं हे vatana sandwich. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी या हिवाळ्यामध्ये करून पहा. तुमच्या मुलांना नक्की आवडतील व घरातही सर्वांना आवडतील. तर तुम्ही करून पहा व कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.